प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी सकारात्मक उत्तर देताना सांगितलं की ही घटना बैलाच्या अनुषंगानं झाल्यामुळं सुंदर बैल हा या घटनेमधील प्रमुख मुद्देमाल आहे. त्यामुळे कोर्टाच्या परवानगीशिवाय आम्ही तो तुमच्या ताब्यात देऊ शकत नाही. आता राहिला प्रश्न त्याच्या जपणुकीचा आणि सुरक्षेचा. त्यासाठी आम्ही एक पशुवैद्यकीय अधिकारी नेमणार आहोत आणि बैल जिथे आहे तिथे त्याच्या संरक्षणासाठी शस्त्रधारी गार्ड्स देखील आम्ही ठेवलेले आहेत. लवकरात लवकर पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्याने त्या बैलाला शासकीय ठिकाणी हलवण्यात येईल. त्याचबरोबर गौतम काकडे या फरार आरोपीला देखील शोधण्यासाठी आम्ही आमच्या 7 टीम्स बाहेर पाठवलेल्या आहेत. त्यांना लवकरात लवकर शोधून काढलं जाईल आणि अटक केली जाईल. पण मला या घटनेचा आणि बैलाच्या व्यवहाराचा संपूर्ण रिपोर्ट तयार करावा लागेल आणि तो कोर्टात देखील सादर करावा लागेल आणि मग कोर्ट ज्या पद्धतीने आदेश देईल त्यानुसार आपल्याला बैलाचं पोझिशन देता येईल. आता त्या रिपोर्टमध्ये व्यवहार कोणाकोणामध्ये झाला, हा व्यवहार होत असताना सोबत कोण कोण होतं, त्यांची साक्ष घ्यावी लागेल. सगळ्या गोष्टी क्लिअर करूनच आपल्याला पुढे जावं लागेल. त्यामुळे तुम्ही थोडं शांत राहा आणि पोलिसांना सहकार्य करा, असं पोलीस सहाय्यक निरीक्षक तथा या केसचे तपास अधिकारी राहुल गुगे यांनी.